हा येवचा होता, माका माहित नव्हता.
आधी तिकडे तर काढ फोटो. ते बोंब मारतात त्यांचा फोटो.
नको, नजर लागत त्यांका, नको उगाच. एक तर भेटत नाहीत गावठी कोंबडे. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. आणि आता मी यशवंत रासम म्हणजे मोहोळात आमच्या पावना देवीच्या वरच्या साठी काय आणि त्यांच्याकडे आज हळद आहे ना? हां, म्हणजे त्यांच्या घरी आज म्हणजे लग्नाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी जेव्हा मी लग्नाचो खांबो बघायला गेलो हळदीचो, तर माया पाठी चंदू काका. लय गोड हा, द खा.
अरे काका, काय खात नाही गोड.
हं?
गोड खात नाही.
लय या प्रमाणाच्या बाहेर गोड.
साखरपुडा का वाटलेलं सगळं तिकडे.
लग्न खया?
कणकवली.
कणकवली. कधी आता?
परवा. उद्या हय देवकनी या हळद.
हां हां.
नाचाक तरी ये, फोटो मारू.
नाचाक बघू.
काय?
आमका नाचाक येता.
नाही नाचो ना, फोटो तर मारशी.
आणि ह्यो हळदीचो खांबो शेडूक सुरुवात केली ना. बसा. त्याच्या वांगडा कोण नाही, नाही देत परताक. त्याच्या वांगडा कोण नाही तर माका बोलवलं नाही त्यांना. काय कोण याचा खांब्याचं काम काय असतं हो लग्नाच्या ह्या? हा, हळद चढवतात.
पहिले हळद ह्याला चढवली जाते. तर मुलीला.
मग कोणता लाकूड आता?
सावरीचा.
सावर. आणि कसला लागता?
आंबो.
आंबो?
हां.
दोनच ना?
मोठो होतो म्हणतात. अरे पटला होले का मोठो काय झालो काम भाऊ?
हो, रुंदीक ठेवायचं असं. आता मुंबईच्या ठिकाणी कोण खांबे घालत बसत नाही ना?
नाही.
<laughs> गावाक आपले हा म्हणून आपले घालतात.
गाव मुंबईत आंब्याच्या टाळ्यावरती काम सगळं.
हो. नाही तर पहिलो खांबो घालायचेच हळदीच्या आधी. थांब थांब, सरळ हा. जरा असं क्रॉस हो काय? हा, इथे असो. काहीतरी काहीतरी घाल चावार, तर चावार साल घाल.
मुंबई खय राहत असते?
विरार.
विरार.
विरारला RTO ऑफिसच्या इकडे, बरफपाडा. नामूकाकांची मुलगी पण राहते ना, ती फुलपाड्यात राहते ना. हां, या पुढे.
नामूची नसेल, ती नानाची असते.
नाही, नामूकाकाची पण आहे ना एक. ते येतात ते गणपती करा.
होय, होय, होय. हाली रावा गेला सुगू.
हां, घोणसरीत आहे ना, घोणसरी की नाही?
घोणसरी, बरोबर.
हां, घोणसरीवाले. ते मला ओळखतात ना.
कोण रे? हे अकडे खय चाललास खय?
त्यांचं घर आहे. आता इकडे येतील सह्याद्री. घराकडे येतील.
जोडीदार आहेत ते माझे.
होय काय?
येवा, येवा. टायमिंग वर इले.
स्पीकर वगैरे यांच्याकडे दिले ना, त्यामुळे ते आले सगळे.
हा, कोणाचं आहे डेकोरेशन?
महेश दळवी.
अच्छा. नाही, काय दिसतच नाही आली तुम्ही. असताच ख. आणि हेअरस्टाईल एकच कापलास वाटतं दोघांनी एकाच दिवशी.
मी आज कापलं.
काय?
त्याने आधी कापलं, नंतर त्याने कापलं.
त्याची बघून त्यांना कापल्या. किती दिवस आहे आज तुम्ही? खरवत ना आणलं?
खरवत कापणार नाही आपण.
वला ना?
दे बघू.
धर.
मग वर जातली शेवडा येता 102. काय पार्टी परवा दिवशी रविवारी केला. आमच्या लक्षात नाही रे, तुका बोलू का इला असतं. हा.
किती, 1 वाजलो?
नाही, 12, 12:30 घराक. खरं तीन चावरा पण करू घेत ना. काय काय म्हणतात ते का कान ना, तीन कान. धर रे माझ्याबद्दल.
हे घ्या.
अगे नको आता, किती काय आणलंस? हे धर, चाय घे तुका. तुका चाय हवी? हा, चाय देऊ का? ह्यो पेढो ह्यो गोड नसणार संध्याकाळ.
हो.
ह्यो गोड नसणार, जर खाऊन बघ.
तू नाही खायचं?
माका नको.
चाय.
नाही पित मी. कुठे टोका काढतलस ना ती गंगा. मापा काढता बरोबर आहे.
मस्त ना खांबो? खांबो.
भारी आहे.
खांबो कसो आणले बघ.
तुम्ही आणलास? एकदम पद्धतशीर मापात, जास्त मोठो पण नाही आणि बारको पण. तेवढंच होतो. काय नाही आणलास ह्यो?
हेच ना बाजारात.
पण ह्यो चंद्या का बुळबुळीत नाही कसो? काय रे?
कधी आणलेलो ह्यो?
2 दिवस झाले.
तेव्हा पाणी.
तेव्हाच पाणी नाही, ओलो असतो तर.
बुळबुळीत हो, बुळबुळीत.
<laughs> काय?
ताबडतोब तोडलंच ना.
हा, हातच लावू शकत नाही. माका कंटाळा येतो धरूक मग. सगळे हात एकदम चिकचिकीत.
आता अजिबात काय वाटला नाही.
पाणी मुरला खाली.
पण तो सुकलो ना 2 दिवसात.
सुकलो तर आणि वारो ना.
हा हा.
पटकन सुकलो.
हळाकलो. वाल्याक लय एकदम बुळबुळीतपणा. दर्शनी बाजू खयची ही ना?
ही दिसली.
जर अजून मार ना मोठो.
मोठं मारून लूज होताला. लूज होताला बाबा.
दे ठोकून.
काढा.
अजिबात बाहेर येता नाही असा ठोकून दे.
मोठे काय गेले, मोठे काय गेले?
काय मी नाही जात कडे, मी इथं तोच बसलो.
कोंड्यात गेले.
कोणालाच गेले सगळे.
आयताच मार. हा.
पहिले कुरलो ना खाली.
काय?
खाली कुरलो ना नाही.
असत कोण जातात ना तिथं? बाबू गेल्यापासून मी नाही जात. कुर्ले आहेत आमच्या तिकडे.
आम्हा आम्ही येतो हे पोरांजवळ.
चला तेव्हा.
संकेत आहे.
आणि आता कसं खाली गेला नाही ना, त्यामुळे खाली जाऊचा लागतला तर कुर्ले असतले.
साकवाय खाली ना तुमच्या. ह्यो आता मोठं साकवा.
पाठीमागे ना लय खाली चलत जाऊचा लागता.
हो.
15-20 मिनिटं लागतं, पण बरा तुमका काय ना काय भेटणार.
पण ते काय ह्या होय आकडी होय. आकडी आम.
छे, काय गरज नाही.
तर
असेच किती भेटतील.
हो.
आता कमी झाले असेल चंद्या का? बघू काय, जाऊन येवा एकदा, जाऊन बघूया त्यात काय. रावटर नको होतं नक्षी खोरू.
काय पण आता ह्या ठेवला आहे.
काय?
शास्त्र. आंबा व्हायची.
हो हा, खांब्याशिवाय हळद नाही येत. आणि आता मुंबईत येत असा या.
डे लावतो ते पण लालबागला जातात आणि ते घेऊन येतात 100 200 रुपयाची.
फायनली मित्रांनो, आमचो हळदीचो खांबो झालो. आता फक्त उभं करूच खळ्यात नेऊन. चला, मस्त आहो सुको. असंच ना, आधी 2 दिवस आणून ठेवू गो, मग व्यवस्थित काम करू गावता.
काय तुकडो आलो? बरोबर आहे ना? हळदीचो तर खांबो झालो घालून मित्रांनो. आता आम्ही चाललो घरात. तर आज आमच्या तिकडे ब्राह्मण भोजन आहे, ते जाऊचं आमका. चला लवकर.
आलो आलो. अरे वा, नरेश कुठे आहे?
नरेश आहे.
हा? नरेश येतोय ना बाळा? हा? मी म्हटलं तू आंघोळ करू टाइम लागेल ना तुला.
होय काय, मी काय पोरग्या आहे आंघोळ कर.
मग आता पोरग्याने का पोरगी असेल, काय भरोसा काय पोरांचा? हा, एकदा नाव गेले काय अर्धा तास येत नाही. हा, साबण सोपेपर्यंत असं.
अकाना तकाना तांबे ओतले का झाला.
हा, तो साबण सोपा होयो ना, साबण कसा केलं टीप.
पायाक लागला ना. काय
अरे लावूनच ठेवलंय तास.
वाटत त्यांचा जेवण झाला आता.
हा, जेवण झाला काय नाही.
जेवण झाला असताला.
हा, बरे आहेस?
माई ना सरपंच.
सरपंच, सरपंच माही.
सरपंच खस्ता. हा घराडे.
आजी घराकडे असं ढकल वा त्याला. कलर कधीच काढला ना बघ.
चौक बसले काय?
लोक बसले बघ.
नाही अजून नाही.
नाही. तेच ते तू म्हणतोस तेच.
ओ बाहेर किती बसलास?
हा, आधी हवा खाऊया.
आता खायतच इलास ना.
पाहिजे हो पाहिजे.
ए, आता काय नको. हे पापड ये ना, काय माहिती, रोजची रेसिपी नाही, भाजूच होता फक्त.
मग उशिरा लवकरच येईल रात्री.
11 वाजले 11.
ताच सांगत
त्याच्यानंतर मग काय तुम्ही जेवणारच विकत.
त्या प्रदीप मग बोललो की मी भाई काय सांगितलंय मामा काय
इलो कधी प्रदीप मुंबईतून?
झाले 4 दिवस गेलो पण असतो लो. ये झील गया काय? हा
तुम्ही दारात बसलास तेव्हा बघे फोन केला नाही दारात.
काय रे? हम्म?
नाही, काय नाही. शानू आता शानूच ना तू? होय ना?
लव खाता तो, लव खाता.
लव खातो तू?
लव खाता एवढे एवढं.
नमस्कार कर काका, दादाक नमस्कार कर.
चल ये.
म्हणत
ये भारी.
सर्वं त्रैलोक्यं शुचिराजर तस्मात् फलप्रदानेन कुमाराश मनोरथा यज्ञ साध्या सन्ति देवाः राजाधिराजाय प्रसन्न साहिने नमो वय वैश्रवणाय कुर्मे समय कामां कामाय वयो कामेश्वर वैश्रवणो धातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजनं स्वराज्यं वैराज्यं मार्गं राज्यं महापुरुष महाराज मंगलमूर्ती.
मी याकडे पहिल्यांदाच येतोय.
हो, मागे पण येऊक नाही.
ना, आतमध्ये बाहेर नाच जायचो.
हा. वर्षाच्या पण नाही.
ह्या कधी बांधलास गे? कधी बांधलास?
घर झाला 15 का 17 मध्ये.
तर ह्या ह्या आता गेलास?
या आता. हा.
वरती मॉप जागा.
जेवायचं. हा. कोण जेवायचं?